प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपच्या माध्यमातून जोरदार प्रचार केला जातोय, कॉर्नर बैठका घेतल्या जातात. प्रभाग क्रमांक 6चे जे उमेदवार आहेत अमित गौंडळकर आहेत, मेघा डुबळे आहेत, ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तुम्ही घरोघरी जाताय, प्रचार करताय, कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
नमस्कार. आधी प्रमुख म्हणजे प्रथम मी हे सांगेन की पक्षाने आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो आम्ही नक्कीच सार्थकी लावू. आणि आम्ही आता जे घरोघरी जाऊन डोअर टू डोअर पण आम्ही प्रचाराला जातो आहे, तिथे पण आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही 100% यातून जिंकू.
निश्चितच. अमित गौंडळकर पण उमेदवार आहे, तुम्ही जाताय घरोघरी, कसा प्रतिसाद मिळतोय?
आम्ही डोअर टू डोअर प्रचार केला आहे आणि लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. लोकांना वाटतं आहे की कुठेतरी यंग जनरेशन यायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला बऱ्यापैकी त्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
निश्चितच. प्रभाग क्रमांक 5 मधल्या दुलारी रांगणेकर पण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही जाताय, सुधीर आरोडेकर माजी नगरसेवक तुमच्यासोबत आहे, कसा प्रतिसाद आहे?
आधी सुधीरभाईंनाच सगळे खूप अगदी आवर्जून प्रतिसाद देत आहेत, कारण प्रत्येकाच्या घराघरात सुधीरभाई जातात त्यावेळेला ते प्रत्येकजण सांगतो की तू काही काळजी करू नको, आमचं मत हे तुलाच आहे. त्यामुळे तिथेच आधी सुधीर आडिवरेकर जिंकलेले आहेत. त्यानंतर आमचं असं आहे की आम्हाला प्रत्येक घराघरातून चांगला प्रतिसाद आहे, कारण प्रत्येकजण म्हणतात आम्हाला नवीन चेहरा पाहिजे आहे, नवीन चेहरा आज लोकांसमोर येणं गरजेचं आहे, त्यामुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे.